Dhule तालुक्यातील फागणे आणि बाळापूर उपनगरात काल मध्यरात्रीच्या सुमारास दरोडेखोरांनी मोठा धुमाकूळ घातला. एकाच रात्री तब्बल 8 ते 10 घरे फोडण्यात आली. यात नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही बाळापूर परिसरात चोरीच्या घटना घडल्या असून पुन्हा एकदा त्याच परिसराला चोरट्यांनी लक्ष्य केल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी संधी साधून अनेक घरांचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. काही घरे बंद होती तर काही ठिकाणी घरातील सदस्य गच्चीवर झोपलेले असताना चोरट्यांनी ही धाडसी चोरी केली. त्यांनी घरातील कपाटे, लोखंडी पेट्या फोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन, घड्याळे तसेच इतर मौल्यवान वस्तू लंपास केल्या. काही ठिकाणी घरास नासधूसही करण्यात आली. या चोरीमुळे गावात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांना आर्थिकच नव्हे तर मानसिक धक्काही बसलाय. घरफोडीची वारंवार घडणारी ही प्रकरणे लक्षात घेता ग्रामस्थांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत नाराजीचा सूर उमटत आहे. दरम्यान माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रत्येक ठिकाणी पंचनामे करून प्राथमिक तपास सुरू केलाय. CCTV footage, स्थानिकांची माहिती आणि इतर तांत्रिक गोष्टींचा आधार घेऊन चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. गावांमध्ये वाढत्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या घटना थांबवण्यासाठी परिसरात रात्रीच्या वेळेस गस्त वाढवावी, पोलिसांची उपस्थिती वाढवावी तसेच चोरीस प्रतिबंध घालण्यासाठी ठोस उपाययोजना आखाव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
मिनिटं बोला.
हा दादा, रात्री आमच्या घरी म्हणजे अज्ञात चोर आले, 6 जण होते ते बाईकवरती, म्हणजे घरात पूर्ण तोडफोड केलेली. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो होतो, तर खाली आलो तर माझ्यावर वार केले त्यांनी दगडाने. ते म्हणजे एकदम म्हणजे बेधुंदीत मारत होते मला. आणि कृपया एकच विनंती आहे की काहीतरी न्याय भेटावा हीच विनंती. शेतकरी माणूस आहे मी, 50,000 रुपये गेलेले माझ्याले, दुसऱ्याच्या झूपचे पैसे गेलेले ते पण झूप देण्यासाठी दुसऱ्याची जमीन करतो मी. बस हीच आहे.
20 ग्रॅम सोनं, 35 बार चांदी, जो माझ्या पायातले जोडवे सगळं त्यांनी सगळे घरातून त्यांनी डायरेक्ट हात साफ केला, काहीच ठेवलं नाही त्यांनी.
एवढी रक्कम गेलेली
एवढी मागणी आहे आमची, तर त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी न्याय भेटावा बा.
ते चालू आहे कामकाज, देखील बघणार बस.